हे तुमच्या सख्या सासऱ्यांनी केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, कारण ते स्वतःहून त्यांच्याकडनं काहीच होत नाही सर एवढं.
तुम्हालाही त्रास होता का ताई यांचा तुमच्या?
ते दारू पिऊन आले की तेव्हा थोडाफार त्रास द्यायचे, पण असे खूप चांगले होते ते माझ्यासोबत.
पाय वर करा मॅडम, पाय पाय.
का हो? आपल्या लग्नाला बोलता बोलता एक वर्ष यात काही ना पण नाही ना.
Vicky हा एक रील स्टार होता आणि त्याला दारूचं प्रचंड व्यसन होतं.
मुलगा आम्हाला सांगितलं की बेपत्ता आहे.
आम्हाला असा निरोप दिला की तुमच्या जावाने भानगड केली, मलाही मारलं, आबांनाही मारलं आणि फरार झाले बुवा.
बेदम दारू पाजून दिलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे. नंतर त्याला धरणामध्ये कोरून बुजून दिलेलं आहे.
म्हणून मग त्यांनी शेवट म्हणजे नाईलाज झाला. त्यांनी स्वतःहून केली, त्यांनी चिठ्ठी त्यांनी स्वतःहूनच लिहिलेली आहे सर.
वडील विठ्ठल व त्यांचे दुसरे भाऊ जे आहेत त्यांनी मग त्याला गळफास देऊन त्या नदीपात्रामध्ये JCBच्या मदतीने गाडलं.
अटक किती जण आहेत आता?
अटक आता 3 लोक आहेत. त्याच्यामध्ये मैताचे काक चुलते, चुलत भाऊ आणि JCB चालक असे 3 लोक अटक केलेली.
तर ही घटना अशी झालेली आहे की त्यांनी मुलाला बेदम मारहाण केलेली आहे. ते काही मुलाच्या काकांनी, चुलत्यांनी त्यांनी काही केलेलं आहे.
त्यांचा काय विरोध होता त्यांचा?
त्यांचा विरोध असा आहे, त्यांचा काही असेल त्यांचा प्रॉपर्टीविषयी ते काही आम्हाला विरोध आम्हाला सांगता येणार नाही. त्यांचा काही विरोध होता की, पण एक विरोध असा बी होऊ शकतो की यांचं थोडं चांगलं चाललं होतं, सगळं व्यवस्थित होतं, संसार सुखाने चालत होता, ते यांना सहन झालेलं नाही आहे. आणि यांनी या पोराला जे कृत्य केलं ते पहिले बेदम दारू पाजून दिलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे. नंतर त्याला धरणामध्ये कोरून बुजून दिलेलं आहे. नंतर अजून सांगितलेलं नाही की मुलगा आम्हाला सांगितलं की बेपत्ता आहे. आणि न्यूज अशी पसरवली गेली की वडिलांनी मुलाला मारलेलं आहे बुवा आणि वडिलांनी स्वतः आत्महत्या गळफास घेऊन घेतलेली आहे बुवा. आणि त्यांच्या खिशात त्यांनी चिठ्ठ्या लिहून टाकल्या आहे बुवा की मुलाला मी स्वतः मारलं, पण ते चिठ्ठ्या जे आरोपी आहेत त्यांनी टाकलेल्या आहेत. आणि ते स्वतः सिद्ध बी केलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये की ते स्वतः आरोपी कबलून गेले आहेत की ते सगळं काही आम्ही केलेलं आहे बुवा, दोघांचा खून आम्ही केलेला आहे. त्यांनी हे स्वतः कबलून गेलेले आहेत. आणि ते स्वतःला वाचवण्यासाठी पहिले आपा वेगळी पसरवली, आमची दिशाभूल केलेली आहे त्यांनी. त्यांची मागणी, आमची मागणी एकच आहे, त्यांना फाशी झाली पाहिजे. जे आरोपी आहेत, आमचे 2 जीव गेले आहेत, एक जीव गेलेला नाही. आमची बहीण 19, 20, 22 वर्षाची आहे, तिला न्याय भेटला पाहिजे, सिद्ध न्याय भेटला पाहिजे. 4 महिन्याचं बाळ तर त्यांना रम आलेलं नाही आहे, त्यांनी असं केलेलं आहे कृत्य, त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे सर.
बाप वडिलांमध्ये काही थोडंसं वादावाद झालं. त्यानंतर इथे आले ते विखरणून, इथं काय नियोजन झालं ते त्यांना माहिती. नंतर यांनी काकाने आणि त्याच्या मुलांनी त्यांना बेदम मारून गळफास लावून त्यांनी ते फिरे JCBने इथं नाला आहे, तलाव आहे, त्या तलावात पोकरलं करून गुंजून दिलेले.
आणि आम्हाला असा निरोप दिला की तुमच्या जावाने भानगड केली, मलाही मारलं, आबांनाही मारलं आणि फरार झाले बुवा.
बर.
त्यांचे फोन स्विच ऑफ आहे, लोकेशन भेटत नाही, फोन घरी नाही आहे, अशी त्यांनी आम्हाला सांगितलं. आमची दिशाभूल केली. मग दिशाभूल केल्यानंतर आम्ही आलो, आमचे आबांचे यावी आमचे जे याई आहेत त्यांचा अंत्यसंस्कार वगैरे केला. परत खारीच्या दिवशी आलो, तिथं त्यांना आम्ही विचारलं की काही तपास लागला का नाही म्हणे. काही लोक म्हणे म्हणजे उज्जैनला आहे म्हणे, चालू स्टेटसला कुठेतरी आलेलं आहे बा उज्जैनमध्ये.
बरोबर बरोबर. हम्म,
आम्ही पाहिलं म्हणे, ठीक आहे. मग आम्ही इथून दोन घास कसे मसे खाल्ले आणि घरी गेलो.
हम्म,
घरी गेल्यानंतर परत 4-4:30ला आम्हाला दुसरीकडून असं माहिती पडलं की तुमचे जावई सापडले, त्यांना धरणाच्या पलीकडे भिंतीला टोपलेले. मग ही घटना कशी घडली तर ज्या व्यक्तीने मारलं होतं त्या व्यक्तीला तिथं त्याने यांच्या काकाने ती जागा दाखवली जिथं बुजलेलं होतं.
हम्म. बर
असं हा पॉईंट सिद्ध होतोय.
बरोबर. पण ती एक चिठ्ठी पण त्याच्या वडिलांच्या खिशात
ती चिठ्ठी अशी आहे, मग ते सांगतो ना मी. ते झाल्यानंतर त्याला मारून बुंजून दिल्यानंतर माझ्या भाऊ इथं आलेला होता. मग या ही वगैरे ते बसले, 4 वाजता ते निघाले. मग ते मतभेद याजवळ सांगू शकले नाही. मग यांच्या मनात जर काही शंका आली असेल की हा यही त्यांना सांगू शकतो बा काहीतरी, त्या हिशोबाने मग यांनी त्यांचाही गेम केलेला आहे.
हम्म, बर. पण ती चिठ्ठीत लिहिलेलं होतं.
त्यांनी खोटी चिठ्ठी लिहून टाकून दिलेली.
खोटी चिठ्ठी लिहून टाकली त्यांनी.
चिठ्ठी म्हणजे आम्हाला खोटी लिहिलेली आहे किंवा त्यांनी चिठ्ठी हो असं
चिठ्ठी यांच्याकडे पण पुरावा नाही ती चिठ्ठीचा की त्यांनीच लिहिले बुवा असं.
हो हो.
तर त्यांनी ती चिठ्ठी खोटी नाटी केलेली आहे का असं म्हणजे त्यांचं त्यांना कळत नाही त्यांनी की असं ज्या त्यांनी अशी दिशा दर्शवली आहे की बापानेच मुलाला मारलं बुवा, मुलाला मारून भुंजून दिलेलं आहे.
बर बर. बरोबर बरोबर.
आणि हां आमचं म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की दुसऱ्या पार्टीवाल्याचं की बापाने मुलाला मारलं बुवा आणि मारून भुजून दिलं आणि त्याने स्वतः आत्महत्या केली, यांचं असं म्हणणं, यांनी अशी दिशा आमची भूल केलेली आहे.
म्हणजे तसं नाही तुमचं म्हणणं. बरोबर.
पण तसं काही नाही, पण ते स्वतः वाचवण्यासाठी यांनी असा प्रयत्न केलेला आहे,
आता
दिशाभूल केली त्यांनी.
दिशाभूल केली आमची.
दिशा
तुमची मागणी काय आता या सगळ्या?
आमची मागणी एकच आहे की ज्याने केले हे कृत्य, जे आरोपी आहे, त्यांना सजा झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे,
आपलं
कायमची सजा झाली पाहिजे.
कायमची झाली पाहिजे.
आपलं नाव काय दादा?
जगन्नाथ आनंद पवार, मी मुलीचे
बरोबर. तुम्ही कोण आहात?
काका.
काका आहे,
काका आहे.
म्हणजे हितेशचे कोण?
इथेच सासरा, चुलत सासरा.
सासरा.
करता यायची नाही, शर्ट घालता यायचं नाही, ते असं कसं काय करू शकतील? मला नाही वाटत त्यांनी केलंय बुवा.
मग कोणी केलं?
जे ज्यांनी स्वतः ते कबूल करताय ना की आम्ही केलंय बुवा, तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. माझ्या नवऱ्याला न्याय भेटायला पाहिजे.
कोणाला शिक्षा झाली? कोणाला शिक्षा झाली?
माझ्या सासऱ्यानं त्यांना,
चुलत
चुलत
सासरे म्हणजे
सासरे,
सासरे,
चुलत का?
दीर, चुलत
चुलत का?
नाव सांगा ना, नाव सांगा.
चुलत सासरे
त्यांचं नाव, त्यांचं नाव सांगतो.
नाव सांग, नाव सांग.
भालचंद्र आणि नामदेव सखाराम.
पोरगा नाव.
म्हणजे हे तुमच्या सख्या सासऱ्यांनी केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, कारण ते स्वतःहून त्यांच्याकडनं काहीच होत नाही सर एवढं.
त्यांना शर्ट घालायचा येत नाव.
तुम्हालाही त्रास होता का ताई यांचा तुमच्या
ते दारू पिऊन आले की तेव्हा थोडाफार त्रास द्यायचे, पण असे खूप चांगले होते ते माझ्यासोबत.
घटना झाली आहे की त्याच्यामध्ये तुमचे पती पण आज नाहीत, मुलालाही जीव गमवावा लागलेला आहे, दोघं तुमच्या घरातले गेलेले आहेत.
आजच तुम्हाला पाहिजे.
ही नक्की घटना कशामुळे घडली?
कशामुळे विकी जास्त दारू प्यायचा सर, तो त्याच्या पप्पाचा अजिबात ऐकत नव्हता. त्याचे पप्पा त्याला समजून समजून खूपच समजवलं त्यांनी.
एकदा दोनदा भरपूर समजवलं त्याला, पण त्यानं ते ऐकलंच नाही.
तो मारहाणही करायचा असं एक सांगितलं.
हा, मारहाण पण करायचा, त्याच्या पप्पाला पण मारायचा कधी मधी, मग आम्हाला पण म्हणजे घरातले वस्तू पण फोडायचा तो. तसे आम्ही कारवाई पण केली होती एरंडोलला पोलीस स्टेशनला 2-3 वेळा, त्यांनी लक्ष नाही दिलं. म्हणून मग त्यांनी शेवट म्हणजे नाईलाज झाला. त्यांनी स्वतःहून केली, त्यांनी चिठ्ठी त्यांनी स्वतःहूनच लिहिलेली आहे सर.
आणि हे जे सांगितलं जातं हे व्यसनाच्या आहारी कशामुळे गेला एवढा, कारण काय?
त्याचे कारण तो लवकरच त्या यूट्यूबमध्ये गेला सर.